मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आपण नाही, महायुतीचे राजकारण वास्तवावर आधारित आहे, त्या ठिकाणी भावनेला प्राधान्य नाही, Devendra Fadnavis यांनी स्पष्ट मत व्यक्त केले आहे. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी Devendra Fadnavis यांच्या राज्यातील कारभारावर प्रचारादरम्यान स्तुती केली आणि त्या पार्श्वभूमीवर फडणवीस यांना पुढील मुख्यमंत्री पदावर आपण असणार का असा प्रश्न विचारला असता महायुतीत मुख्यमंत्री पदाची कोणतीही शर्यत नाही आणि अशा शर्यतीत आपण सहभागी नाही असं स्पष्ट मत फडणवीस यांनी व्यक्त केलंय. Devendra Fadnavis यांनी एका मुलाखतीमध्ये वक्तव्य केलेलं आहे. Devendra Fadnavis हे या संदर्भात काय म्हणाले पाहूयात. भाजपाचाच मुख्यमंत्री होणं ही पदाधिकाऱ्यांची भावना स्वाभाविक आहे. महायुतीचे राजकारण वास्तवावर आधारित आहे. घटक पक्षांना सोबत न्यायचे असते, त्यामुळे आमच्या सर्व आकांक्षा पूर्ण होतीलच असं नाही. आमच्यात मुख्यमंत्रीपदाची शर्यत नाही, त्या शर्यतीत मी सहभागी नाही. निकालानंतर आमच्या तिन्ही पक्षांचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील. Devendra Fadnavis यांचं वक्तव्य, त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे.